माझ्यासोबत चल, मी तुझ्यासोबत लग्न करेन, तुला सुखात ठेवेन असं गोड बोलून एका चौतीस वर्षीय विवाहित महिलेचे राहुरी बस स्थानकासमोर अपहरण करण्यात आले. त्यानंतर पीडित महिलेला श्रीरामपूर इथं नेऊन सलग पाच दिवस तिला दमबाजी करून अनेक वेळा तिच्यावर बलात्कार करण्यात आला. सदर घटना ही नऊ जून ते तेरा जून दोन हजार चोवीस दरम्यान घडली. या घटनेतील चौतीस वर्षीय विवाहित महिला ही श्रीरामपूर तालुक्यातील एका गावात तिच्या कुटुंबासह राहते. सुमारे दोन वर्षापूर्वी तिची आरोपी तरुण कार्तिक सोनवणे याच्यासोबत ओळख झाली होती. सहा महिन्यापासून दोघात प्रेमसंबंध निर्माण झाले. पतीबरोबर भांडण झाल्याने पीडित महिला काही दिवसांपूर्वी राहुरी येथील एका गावात माहेरी आली होती. दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या दरम्यान पीडित महिला कामानिमित्त राहुरी शहरात आली होती. तेव्हा आरोपी कार्तिक सोनवणे याने तिला फोन करून राहुरी बस स्थानकासमोर भेटायला बोलवले. तेव्हा पीडित महिला कार्तिक सोनवणे याला राहुरी बस स्थानकासमोर भेटली. तेव्हा तो म्हणाला की तू माहेरी काय करतेस, माझ्यासोबत चल, मी तुझ्यासोबत लग्न करेन, तुला सुखात ठेवीन असं गोड बोलून त्यानं पीडित महिलेला चारचाकी गाडीत बसवून श्रीरामपूर तालुक्यातील गोंदवणी इथं त्याच्या रूमवर घेऊन गेला आणि महिलेवर तिच्या इच्छेविरुद्ध बलात्कार केला. त्यानंतर मी तुझ्याशी शारीरिक संबंध ठेवले हे कुणाला सांगू नको, नाहीतर मी तुझ्या जावयांना आपल्या प्रेम प्रकरणाबद्दल सर्व काही सांगेन आणि तुझ्या मुलींचा संसार खराब करीन. त्यामुळे तू निमूटपणे या रूममध्ये माझ्यासोबत राहायचे आणि मला शरीर सुख द्यायचे असं वेळोवेळी दम देऊन आरोपी कार्तिक सोनवणे याने पीडित महिलेवर सलग पाच दिवस अनेक वेळा बलात्कार केला. या दरम्यान पीडित महिला हरवल्याची तक्रार राहुरी पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आली होती. पोलीस पथकाने पीडित महिलेचा शोध घेऊन तिला राहुरी इथं आणलं. त्यानंतर पीडित महिलेच्या फिर्यादीवरून आरोपी कार्तिक नानासाहेब सोनवणे राहणार वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर सातशे तेरा ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट, तीनशे त्रेचाळीस अपहरण बलात्कार तसेच अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदचे कलम तीन एक डब्ल्यू आय, तीन एक डब्ल्यू दोन, तीन दोन व्ही ए प्रमाणे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे करत आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.